तर बघा, ही मी पाव किलो डाळ घेतली हरभऱ्याची पुरणपोळीसाठी. आणि आता याला एक चमचाभर का नाही हळद टाकायची आणि थोडंसं तेल टाकायचं चमचाभर. आपलं चहाचा चहा पावडरीचा चमचा असतो की नाही, तेवढं तेल टाकायचं आणि हे सगळं असं मिक्स करून का नाही शिजवून घ्यायचं. म्हणजे आपली डाळ एकदम मऊ शिजते आणि पोळ्या पण लुसलुशीत एकदम होतात ह्या प्रक्रियेनं. तर इथं मी 2 तांबे पाणी ओतून ठेवले गरम करण्यासाठी. आता हे पाणी उकळलं का नाही मग ही डाळ त्याच्यात टाकायची. तर आज नवीन वर्षाची सुरुवात आपण पुरणपोळ्यानं करणार आहे बघा. तर बघा पाणी उकळलंय आपलं. आता आता ही डाळ टाकूया. आता लो फ्लेमवर का नाही हे ताट असं ठेवून ह्याच्यात एक ग्लासभर पाणी ओतायचं ह्या ताटात आणि नंतर लागल तसं लागल तसं हे गरम पाणी त्याच्यात ओतायचं. तर बघू शकता इथं आपली डाळ झाली, शिजली आपली. आणि ही पाणी असं सारखं सारखं ओतत राहिलं नाही आपल्याला येळवणी चांगली मिळते बघा हे ना. म्हणजे हे पाणी असते का नाही त्याच्यासाठी कटाची आमटी करायला हे उपयोगी पडतं हे पाणी. शिजले डाळ, कणिक मळून झाली आपली. आणि आता त्याच्यासाठी लागणारं वाटण कटाच्या आमटीसाठी बघा, कोथिंबीर जरा घेतल्या, 5-6 लसूण पाकळ्या घेतल्यात, खोबरं एवढं एवढं असं घेतलंय, जरा कढीपत्ता त्यात घातलाय, बारीक करताना त्यात घालायचा, जिरे एक चमचाभर घालायचा. आणि ही वल्ला लसूण आमच्या रानात लावलेला आहे त्यामुळे मी जरा ही घेतल्याचा वास खूप छान येतो म्हणून वल्ला लसणाच पाती जरा घेतलेत मी. तर ही वाटून वगैरे घेऊया आणि पुरण आता शिजवून घेऊया बघा पाणी नितळून. तर तेल आपण 2 पळी टाकले ह्या छोट्याशा. आता कटाची आमटी आपण फोडणी टाकणार आहे. तर ह्यात 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं, कढीपत्त्याची पानं 5-6 आणि ही बारीक केलेला मसाला. चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. आता आपण डाळ शिजवताना त्यात हळद टाकलेली त्यामुळे आता ह्याच्यात हळद नाही टाकायची. तर मसाला झालाय चांगला भाजून बघा आपला. हे बघा कढ्यान तेल आता सुटायला लागले आहे. तर त्याची आता मी आमची घरगुती चटणी इथे टाकणार आहे. तर आता झणझणीत पाहिजे त्यामुळे मी 2 ते 3 चमचे वापरणार आहे, तुम्ही अंदाजाप्रमाणे वापरू शकता.
हे पाणी आपलं मिक्सरचं भांडं धुतलेलं ते पाणी हे जरा चांगलं खळखळून शिजून द्यायचं. नंतर मग येळवणीचं पाणी आपण ओतणार आहे याच्यात. तर बघू शकता इथं आपला मसाला चरचरीत भाजून झालाय आणि आता येळवणीचं पाणी आपण ओतणार आहे. तर आता ह्याच्यात का नाही आपण दुसरं पाणी ओतताना नाही तांब्याभर पाणी जरी आपल्याला वापरायचं असलं वर एक्स्ट्रा तर ती थोडं गरम करून घ्यायचं. गरम म्हणजे नुसतं कोमट करून घेतलं तरी चालतंय बघा. तर बघा ही इथं मी तांब्याभर पाणी कोमट करून घेतलंय आणि ही झाली आपली आता कटाची आमटी तयार. आणि आता पुरण वाटून घेऊया आणि करूया पोळ्या करायला चालू. तर बघा आमटी फोडणी वगैरे सगळं आता आपलं झालंय टाकून साहित्य वगैरे. आता चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला. तर आता हे मीठ टाकले मी आणि आता हे एक 10-15 मिनटं चांगली बारीक गॅसवर का नाही उकळून द्यायची चांगली. तर झाले बघा आपली कटाची आमटी तयार.